या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूज मध्ये आपलं स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. कल्याण तालुक्यातील कामगाव परिसरात ही घटना घडलेली आहे. दगड खदानीमध्ये काम करताना दोन कामगारांचा मृत्यू झालेला आहे. वीज अंगावर पडून या दोन कामगारांचा मृत्यू झाल्याची टिटवाळा पोलिसांची प्राथमिक माहिती आहे. यामध्ये राजनी यादव आणि वंदना मुंडा अशी या कामगारांची नावं आहेत. टिटवाळा पोलिसांचा तपास याबाबत सुरू झालेला आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यातील राजकारण चांगलंच तापताना दिसतंय. एकीकडे महायुती आणि महाविकास आघाडी जागा वाटपावर खलबत सुरू करताना दिसत आहे, तर दुसरीकडे या दोघांना पर्याय म्हणून परिवर्तन महाशक्ती ही तिसरी आघाडी उघडण्यात आली आहे. राजू शेट्टी, बच्चू कडू आणि संभाजीराजे छत्रपती यांनी ही आघाडी केली असून विधानसभा सर्व जागा लढवणार असल्याची चर्चा राजकीय वर्तुळात आहे. यामध्ये आता शिवसेना आणि राष्ट्रवादीमधील झालेली फूट ही जनतेच्या हितासाठी केली असा सवाल संभाजीराजे छत्रपती यांनी उपस्थित केलाय.
आणि मग बच्चूभाऊ म्हटले, ठीक आहे राजे, आपण प्रयत्न तर करू, काहीतरी एक वेगळा नाविन्यपूर्ण महाराष्ट्र कसं घडवता येईल, सुसंस्कृत महाराष्ट्र कसं घडवता येईल. आणि ही नुसती प्राथमिक चर्चा चालू असताना आम्हाला लक्षात आलं की आपण मराठवाड्यात ओला दुष्काळ पडलाय आणि तिथं आपण जाणं गरजेचं आहे. आणि म्हणून मी त्यांना फोन केला की बच्चूभाऊ तुम्ही येऊ शकता का? ते म्हटले मी येतो राजे. मी राजू शेट्टी साहेबांना फोन लावला, अंकुशराव तिथं होतेच, आणि सांगितलं येणार का राजू शेट्टी साहेबांना? राजू शेट्टी साहेबांनी सांगितलं राजकारणाचा विषय नाहीये, आपल्याला शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवायचे, तुमचं आणि आपलं हेतू एक आहे, अजेंडा एक आहे, तुम्ही याल का? आणि राजू शेट्टी साहेब तिथं सुद्धा आले आणि तिथं शेट्टी साहेबांना सुद्धा लक्षात आलं, बच्चूभाऊंना लक्षात आलं, मला स्वतःला लक्षात आलं की आपण काहीतरी वेगळं महाराष्ट्रासाठी घडवू शकतो. आणि त्या पहिल्या टप्प्यात तिथं राजकीय काही चर्चा झाली नाही, पण एक विश्वास निर्माण झाला. हो, महाराष्ट्र खऱ्या अर्थाने जर शिवाजी महाराज, शाहू फुले, फुलेंचा आणि आंबेडकरांचा महाराष्ट्र आपण जर म्हणतो, हे महासंतांचा आपण महाराष्ट्र म्हणतो, तर खऱ्या अर्थाने आपण त्याप्रमाणे चाललोय का? हा प्रश्न आपल्या सर्वांना आहे.
धर्मवीर चित्रपटाचा पुढचा भाग येईल तेव्हा त्याची पटकथा मी लिहिणार, देवेंद्र फडणवीसांचं विधान. शिवसेना ठाणे जिल्हा प्रमुख दिवंगत आनंद दिघे यांच्या आयुष्यावर आधारित धर्मवीर चित्रपटाचं राजकीय वर्तुळामध्ये चांगलंच नाव आहे. आणि आता या चर्चेला तोंड फोडल्यानंतर धर्मवीर 3 चित्रपट प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे. गुरुवारी संध्याकाळी चित्रपटाच्या ग्रँड प्रीमियर सोहळ्याला उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हजेरी लावली. यावेळेस देवेंद्र फडणवीस यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधला.
तो सिनेमा बघितला तशाच प्रकारे आता धर्मवीर 2 हा देखील प्रेक्षकांना खूप आवडेल, कारण सत्यकथेवर आधारित आणि ज्या लोकांचं जीवन आपण बघितलेलं आहे, अनुभवलेलं आहे, ऐकलंय किंवा वाचलंय, अशा चरित्र नायकांच्या संदर्भातला सिनेमा असल्यामुळे निश्चितपणे तो सगळ्यांना फार आवडेल. मी धर्मवीरच्या संपूर्ण टीमचं मनापासून अभिनंदन करतो. प्रचंड रिसर्च करून छोट्यातला छोटा डिटेल त्या ठिकाणी त्यांनी आणलेला आहे आणि मी धर्मवीर 2 ला मनापासून शुभेच्छा देतो. मलाही उत्कंठा आहे, काही गोष्टी पाहिल्या आहेत, काही पाहायच्या आहेत, त्यामुळे मी सगळ्यांना विनंती करेन की सगळ्यांनी सिनेमा हॉलमध्ये येऊन हा सिनेमा बघावा.
देवेंद्रजी, पुढच्या पार्टमध्ये तुमची भूमिका काही असेल अपेक्षित आहे का? उत्सुकता आहे का तुमच्या मनात?
आणि असा एखादा चित्रपट तुम्ही पण काढणार आहात का?
या पिक्चरमध्ये तर सगळ्यात महत्वाची येते.
नाही, याच्या जो धर्मवीर 3 येईल त्याची पटकथा मी लिहीन.
पोलीस माझा न्यूज मध्ये वेळ झाली एका विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
या छोट्याशा विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूज मध्ये आपलं स्वागत. प्रियांका चतुर्वेदी यांनी डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्यावर केली आहे टीका. मेरा बाप गद्दार है असं म्हणत सिनेमाचा दाखला देत प्रियांका चतुर्वेदींनी श्रीकांत शिंदेंवर टीका केली आहे. ईशान्य मुंबई लोकसभा मतदारसंघ महाविकास आघाडीचे उमेदवार संजय दीना पाटील यांच्या प्रचारार्थ घाटकोपर इथे जाहीर सभा पार पडली. या सभेमध्ये शिवसेना उपनेते नितीन बानगुडे पाटील आणि राज्यसभा खासदार प्रियांका चतुर्वेदी यांनी हजेरी लावली. या दरम्यान मुख्यमंत्री आणि श्रीकांत शिंदेंवर बोलताना प्रियांका चतुर्वेदींची जीभ घसरली आणि मेरा बाप गद्दार है हा दीवार सिनेमाचा दाखला देत प्रियांका चतुर्वेदींनी श्रीकांत शिंदेंवर टीका केली आहे.
जनता का प्रतिसाद और जनता का समर्थन उनको और भी मिलेगा और महाविकास आघाड़ी के साथ साथ उद्धव बाला साहेब ठाकरे जी को निर्णायक भूमिका में, निर्णायक रोल में उनको विजयी बनाएगा. संपर्क मेळावा आहे आणि त्यातमध्ये आम्ही महिलासोबत आणि पुरुषांसोबत, कार्यकर्त्यांसोबत, आमचे पदाधिकारी सोबत हम चर्चा करत आहे, इसलिए क्योंकि अभी कुछ दिनों में हमारे इलेक्शंस आने वाले हैं. साथ ही साथ उनकी क्या दिक्कतें हैं, क्या यहाँ के मुद्दे हैं. आपका देखिए एक खासदार है यहाँ पर, वो खासदार बड़ी बड़ी बात की थी कि 5 लाख के वोट मार्जिन से जीतेंगे, पर हमारी वैशाली दारेकर जी ने इतनी अच्छी लड़ाई दी कि 3,80,000 वोट उनको मिले हैं. और वहाँ पर हमारी और भी बड़ी जिम्मेदारी बनती है कि जनता की जो भी दिक्कतें हैं, जनता के जो भी प्रॉब्लम्स हैं, हम जनता की प्रॉब्लमों को पूरी तरीके से समझे और उनकी आवाज़ बनकर खड़े रहे। मैं उनके घर वाले क्या कर रहे हैं, क्या नहीं कर रहे हैं, मैं उस पर चर्चा नहीं करना चाहूँगी, क्योंकि वो एक पापी थे, उन्होंने सबसे बड़ा पाप किया है। बच्चों का शोषण करना उससे बड़ा कोई मैं कहती हूँ पाप नहीं है, पर उस पापी को सज़ा मिलनी चाहिए थी, मौत मिलनी चाहिए थी, पर संवैधानिक तौर तरीके से मिलनी चाहिए थी, क्योंकि उनके साथ बहुत सारे राज मर चुके हैं। तुषार आपटे कहाँ हैं? तुषार आपटे अब तक गायब क्यों हैं? तुषार आपटे किसके बचाव में उनको बचाया जा रहा है? तुषार आपटे की स्कूल में सीसीटीवी फुटेज गायब हो गया, उससे पता चलता क्या सिर्फ यही दो बालिका थी जिनके साथ शोषण हुआ है, या बहुत सारी ऐसी बालिका हैं जिनकी हिम्मत नहीं हुई है आकर सामने बताने।
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा 27 सप्टेंबरला होणारा पुणे दौरा रद्द करण्यात आलाय. राज्यामध्ये काही दिवसांपासून परतीच्या पावसानं धुमाकूळ घातला असून पुण्यातही जोरदार पाऊस कोसळला असल्यामुळे पंतप्रधानांचा पुणे दौरा रद्द करण्यात आलाय. याबाबत रवींद्र धंगेकर यांनी आपली प्रतिक्रिया दिलेली आहे.
परंतु पुणे शहरामध्ये ज्या पद्धतीने मेट्रोच्या टप्प्याटप्प्याच्या उद्घाटनासाठी माननीय नरेंद्र मोदी येतात आणि राज्याचं देशाच्या तिजोरीवर किती बोजा पडतो याची साधी कल्पना सुद्धा या यंत्रणेला येत नाही. आज करोडो रुपयाचा चुराडा या दौऱ्याच्या निमित्तानं होणार होता आणि झालेला आहे. आणि याच्यामध्ये त्यांच्या ऑफिसमध्ये सुद्धा बसून सुद्धा उद्घाटन त्यांनी पूर्वी केलेली आहे. त्याच पद्धतीने आज जर उद्घाटन केलं असतं तर आजचा लाखो रुपयाचा पडलेला सरकारी तिजोरी बोजा पडला नसता. ह्याच्यामध्ये भिडेवाड्यामध्ये महात्मा फुले, सावित्रीबाई फुले यांच्या स्मारकाचं भूमिपूजन पूर्वी माननीय पालकमंत्र्यांनी त्या ठिकाणी केलेलं होतं. पण आज निवडणुका महाराष्ट्राच्या डोळ्यासमोर ठेवून ज्या पद्धतीनं उद्घाटनाचा घाट घालून आम्ही पुणे शहरासाठी काहीतरी करतोय, या महाराष्ट्रासाठी काहीतरी करतोय, तर ही पद्धत राजकारणाला समाजकारणाला पूरक अशी नाहीये. ह्याच्यामध्ये राजकारण बाजूला ठेवून मेट्रोचं उद्घाटनही करायला पाहिजे होतं. पण आज पुणेकरांच्या एक ज्येष्ठ नागरिक असेल, कुठल्या मान्यवर असेल, त्यांच्या हातून आज उद्घाटन करून हा भुयारी मार्ग चालू करावा आणि ह्याच्यामध्ये वारंवार निवडणुका डोळ्यासमोर ठेवून जनतेच्या तिजोरीचा पैसा खर्च करू नये अशी आमची मोदी साहेबांना विनंती आहे, या प्रशासनाला विनंती आहे. ज्या पद्धतीने मेट्रोमध्ये पक्षीय राजकारण ज्या पद्धतीने चाललं ही पद्धत अत्यंत अयोग्य आहे आणि अशी संस्कृती आता थांबवली पाहिजे. जी मेट्रोचा डीपी.
शेत जमिनीवर कर्ज काढण्यासाठी शेतजमिनीच्या नोंदी फेरफार करून देण्यासाठी पंचायत समक्ष लाचेची मागणी करून 10,000 रुपये लाच शासकीय कार्यालयात स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे पोलीस निरीक्षक नितीन पाटील यांनी लावलेल्या सापळ्यात वणीचे तलाठी शांताराम गांगुर्डे हे अडकले असून त्यांच्यावर भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि याबाबत आता अधिक तपास सुरू आहे. शिवसेना ठाकरे गटाचे नेते खासदार संजय राऊत यांना अब्रू नुकसानीच्या केसमध्ये दोषी ठरवण्यात आलंय. भाजप नेते किरीट सोमय्या यांच्या पत्नी यांनी संजय राऊत यांच्या विरोधात अब्रू नुकसानीचा खटला दाखल केला होता. या प्रकरणात माझगाव सत्र न्यायालयानं त्यांना दोषी ठरवलेलं आहे आणि या प्रकरणात संजय राऊत यांना 15 दिवसांची कैद सुनावण्यात आली आहे. पोलीस माझा न्यूजच्या या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमच्या बातम्या कशा वाटतात याविषयी अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनेल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर पेज फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. पोलीस माझा न्यूजचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी स्क्रीनवरील क्रमांकांवर संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा पोलीस माझा न्यूज. अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे www.policemaza.com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.